चला भावानो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, नमो बुद्धा. कसे आहेत मग? पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडं? बघा आमच्याकडं आता आभाळ आले, मी कपडे धुवून टाकले हो. असं पाणी आलं होतं, येतं का काय की वाटायलंय. दिवसभर काय आलं नाही आज पाऊस, पण आता यायची शक्यता दिसायला. इकडून उठले आभाळ, वाळले तेवढे तर कपडे न्यावं आता. मग झाले का चहा पाणी सर्वांचं? कसे आहे सर्वजण? बघा मी छतावर आले, आमच्याकडलं वातावरण कसं दिसतंय हे बघा. धुले मी कपडे, दोनच धुले, पण एक पांघरायचं का इकडे एक आहे आणि इकडे अजून दोन चार राहिले तर मी सहसा जास्त वापरत नाही बघा भावानं. असं छान वा वारं सुटले बघा, छान वाटायले, पण पाऊस येऊ दे. छान वाटायले छतावर नंबर एक. <laughs> चला मग मी गाणं म्हणते भावानं. जवा भीमराया बोलाया राहिला उभा, जवा भीमराया बोलाया राहिला उभा, हा जवा भीमराया बोलाया राहिला उभा, गेले हादरून गोलमीची गेले हादरून गोलमीची बाई तो सभा. आठवणा झालं बघा, आत्ताच मी गाणे ऐकले होते भावानो. जाऊ द्या, दुसरं म्हणते. मग कसे आहेत सर्वजण? मोठा पाऊस येतो काय की बघा, वाटाले असं वातावरण झाले. कसं गाणं चुकाले की बघा. जवा भीमराया बोलाया राहिला उभा, गेले हादरून हादरून गोलमीची सभा, गेले हादरून हादरून गोलमीची सभा. बुद्धीचे तेज बुद्धीचे तेज माझ्या भीमाची. ती पण विसरलं बघा पुढलं. जाऊ द्या भावानो, काय करावं गाण्याची सराय पावसाच्या नादात. अगं बाई उठलेले आबाळ उठलं भावानो. मग कसे आहे सर्वजण? झाले का सर्वांचं बही बहिणीवाचे झाला का दसरा? बघा आम्ही थोडा मी आज थोडा काढली, आता इथून काढणार थोडा थोडा. एका दिवशी एका रॅकमधले भांडे, एका दिवशी एका रॅकमधले. आता आज एक बेडशीट दोन पांघरायचं धुतले, आता अजून एका दिवशी बेडशीट, उशीची खोळं आणि पांघरायचं, पाय पुसायचं धुतलं दोन्ही तिन्ही घरातलं. चला मग जाऊ काय की खाली येतं काय की सपसप, पुन्हा आल्या तर जायला यायचं नाही खाली. उठलेले उठले आबाळ इकडून. चला भावनोला, लहानपणी आम्ही नदीला धुवायला जायचं बघा. लहानपणची आठवण येते मला, दसरा आलं ना लहानपणची आठवण येते. नदीला धुवायला जायचं सकाळी मोठे मोठे असे गटुडे घेऊन, आणि तिथं धुणं धुवायचं, नदीत आंघोळ करायचं, काय पण करायचं, मासे धरायचं, तिथं हिरा करायचं, हिरा करून पाणी प्यायचं, भाकरी न्यायचं बांधून एवढ्या मोठ्या जेवायला.
खूप छान वाटायचं बघा. बालपण येणार नाही आता कधीच. मला तर लय आठवण येते, लय आठवण येते, लय खेळलेली आहे मी. कारण खेडं होतं ना, खेड्यामध्ये कुठं पण खेळत पळत नाचत हिंडायचं नुसतं पोरीसोबत. खूप काही मजा केली बघा, खूप काही. आता ते आठवत नाही. एकतर आपले आई वडील राहिले नाही तर त्याचं लय वाईट वाटते. माहेरात गेल्या ना आईची आठवण येते बाबा भरपूर. खूप लाड केली होती माझ्या आईनं माझा, खूप म्हणजे खूपच. जाऊ वाटत नाही भावानं मला माहेरला, खूप वाईट वाटते. वडिलाचं तेवढं काय नाही, पण आईचं खूप वाईट. ते दिवस येणार नाहीत आता, पण खरंच ज्या घरामध्ये आपलं लहानपण गेले, ज्या घरामध्ये आपण लहानाचं मोठं झाला त्या घरी जाणं होत नाही आता. कारण भाऊ नाहीत ना गावावर. एक भाऊ आहे मग पुण्याला, एक भाऊ माझ्यापाशी आहे, आणि दोन भाऊ तर वारलेत माझे, ते मुंबईत राहते, त्यांची लेकरं बाळं. त्याच्यामुळं गावाकडल्या घराकडं कुणीच नाही, त्याच्यामुळं वाईट वाटते बघा. का आहे की लहानपणची आठवण आली की मला खरंच लय वाईट वाटते. लहानपणची, पुन्हा आईची, जास्त करून मला आईची आठवण येते. पुन्हा बहीण वारली माझी, बहिणीची आठवण येते. तिनं राहिली होती काही दिवस तिथं जाऊन आईच्या घरी, तर मी गेले होते तिच्याकडे, तेव्हा छान वाटत होतं. बहीण पण गेली. आम्ही दोघी बहिणी असतो तर गेला असतो, राहिला असतो असं वाटतं. पण माझी बहिणीला मरून आता ह्या ह्या महिन्यात तीन तीन सपून चौथा लागतोय काय की. अचानकच वारली भावानं माझी बहीण. खूप मयाळू होती, खूप मयाळू. तशी बहीण कुणाकडे नसेल माझ्या बहिणीसारखी, खूपच मयाळू होती. तिला पण अचानक देवाने घेऊन रातातूनच तिने गेली बघा. रात्री मला दहा साडे दहाला बोलले, म्हणले मा बाई जेवलीस? मला बाईच म्हणतात भावानं सर्वजण, लाडाने घरात सर्व बाईजण बाई म्हणतात मला. म्हणली माय बाई जेवण केलीस का गं? दवाखान्यात गेले होते मी, दवाखान्यातून आलीस का म्हणली. मी मी थट्ट्यात म्हणा गेले, ग बसले मायाची हेच का तू माझ्या, आणि मला विचार आलीस दवाखान्यातून आलीस का केलीस का ग बसले मायाची नाहीस म्हणले. आणि सकाळी ये बोल मला म्हणले. मग सकाळी येईल म्हणून मी वाट बघत होते भावानं माझ्या बहिणीची. तिला रात्रीच कसं झटका आला की तिच्या डोक्यातली शीर तुटली. सकाळी बोबडच बोलायली. मी दहा वाजेतर वाट बघितली, मग मला दहा अकराला फोन आला तिच्या सुनावाचा की आई काहीतरी बोबडं बोलायली म्हणून. मग का बरं बोबडं बोलायली म्हणले की मी अशी जशी होती आता जशी आहे तशीच उठून गेले मी तिच्याकडे. मध्ये एक दोन गल्ल्या सोडून होती माझी बहीण. गेले न बघते तर काय झोपली होती पलंगावर. मी म्हणले अक्का, मी अक्का म्हणायचं माझ्या बहिणीला, अक्का काय झाले म्हणलं तर काहीच नाही ग माय बाई म्हणली, थोडं तोंड वाकडं झालं. मी म्हणले लकवा मारायचा ही दिसायला आणि तू कशी बसली आहेस, बोबडं बोलायली आहेस, उठ चल जाऊ दवाखान्यात म्हणले. उठ चल जाऊ दवाखान्यात म्हणले. दवाखान्यात नेऊ आले. मग तिचा मुलगा आला, मुलगी आली, लगेच ऑटो बोलवलं. नेऊ आला तर तिनं कंबरच सुलली भावानं, कंबरच धरणा झाली, पाय अशी खरडू लागली. मग मी म्हणले अक्का नीट बस. मग ऑटोत बसवलं, मी एकीकडून बसले, माझी तिची लेक एकीकडून बसली. आणि मग बोलू लागले मी अक्का असं अक्का तसं, तर बोलच ना झाली, उगं बघाली माझ्याकडं, उगं बघाली. मी म्हणले तुला कुण्या दवाखान्यात नेवं? अगोदर म्हणजे मला चांगल्या खाजगीमध्ये न्या म्हणले. मग मी उगं थट्ट्याने तिला असं म्हणले, अगं अक्का आता खाजगीत नेले तुला लय पैसे लागतात की म्हणले. तर म्हणले माय मग मला सिव्हिलला न्या म्हणले, सरकारी दवाखान्यात न्या म्हणले. तर मी म्हणलं ठीक आहे बाई, तुला सरकारी दवाखान्यात नेते. नेलं सरकारी दवा, खाजगी दवाखान्यात धरलं नाही, खाजगीमध्येच नेलतो आम्ही. पण म्हणले त्यांनी म्हणले सिव्हिलला न्या. मग सिव्हिलला नेलं. तिथं नेलं केलं, उगं बघाली उगं बघाली, बोलच ना झाली, उगं बघाली. मग काय खाल्ली नव्हती म्हणून काय भजी आण नेलं, भजी खाऊ घातलं. तिला भजी खूप आवडायची, तर मग एकच भजा खाली नको म्हणाली, अशी हात करायली, बोलना झाली. पण मग ठेवलं, पाणी पाजवलं. मग पुन्हा एम आर का करायला नेलं. एम आर केल्यानंतर मग आम्हाला कळालं, एम आर करून आणल्यानंतर मग उलट्याच करत आली मधून, एम आरच्या रूममधून. आणि उलट्या करत आली आणि तिथून आली तर पुन्हा बोलणं बंद केली ती, डोळे झापली आणि तोंड बी बंद झालं. तर त्याच संध्याकाळी चार पाटे चारला तर मेली सकाळी. असं झालं, असं तिचं मरण झालं, स्वप्नातलं झाल्यासारखं मरण झालं बघा बाबा. त्याच्यामुळं खूप वाईट वाटते मला ते. मला म्हणायची तूच मरतेस ग बाई माझ्या आधी, मी नाही मरत, मी चांगली आहो म्हणायची. माझं सारखं हे दुखतंय ते दुखतंय, पण म्हणायची तू तुलाच कधी काय होते की, तूच माझ्या आधी मरतीस ग बाई म्हणायची. देवान तिला बोलू पण दिलं नाही. खूप वाईट.
मी आठवण काढत नाही बघा माझ्या बहिणीची, आईची, पण दसरा आल्याने मला आठवण आली. जाऊ द्या भावानो, चला ठेवते. मला आता खूपच रडू येणार आहे. बहिणीची आठवण काढली, आईची आठवण काढली ना, माझं खरंच मन थांबत नाही बघा. रडून रडून तर डोळे गेलेले आहेत माझे, दिसत नाही डोळे. आई गेली, आई गेली दोन वर्षाला बहीण गेली, वडील तर अगोदरच गेलेले. चला भावानं जाऊ द्या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा भावानो. जय शिवराय, नमो बुद्धाय. उगा आपलं निघाला विषय म्हणून मी, नाही तर मला नाही, मी तसंच हसण्यावर घालते बघा सगळ्या गोष्टी. हसणाऱ्याच्या मागं खूप काही दुःख असते बघा, ते कुणाला दिसत नसते. ज्यांना हसते ना त्याच्या मागं ख- खूप काही दुःख दडलेलं असते, पण ते कुणाला समजत नाही. मी कधीच माझं दुःख कुणाला दाखवत नाही. आता बघा ती दसऱ्यामुळे निघाला विषय म्हणून निघत निघत गेलं, नाही तर मी नाही काढत. चला भावांनो, सर्वांना बाय बाय. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ब्लॉग आवडला तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन कुणी असेल तर सब करा भावा. बाय.